हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे फिश थालीफत, म्हणजे मी पापलेट, भरलेलं पापलेट बनवणार आहे आणि बोंबील फ्राय आणि बोंबलाची चटणी म्हणजे ग्रेव्ही बनवणार आहे. तुम्हाला त्याची मी रेसिपी दाखवते, चला. मी गेली होती मार्केटमध्ये, तर मार्केटमध्ये बोंबील होते, पापलेट, बांगडा आणि कोलबी होती. तर त्याच्यातले मी ना पापलेट घेतलेत आणि बोंबील घेतले. ही माझी मच्छीवाली मावशी आहे. आता मी काय काय साहित्य घेते हे तुम्हाला मी दाखवते. मी पापलेट घेतलेत, व्यवस्थित छान धुवून घेतलेत पापलेट आणि बोंबील घेतलेत मी. आणि हा मी चटणी बनवणार आहे म्हणजे ग्रेव्ही, त्याच्यासाठी हे मी सगळं भिजत घातलं आहे. कोथिंबीर आहे, लसूण घेतले, खोबरं घेतले आणि हिरव्या मिरच्या आहेत. ठीक आहे, आता आपण सगळ्यात आधी ना मीठ टाकून घेऊया. हे आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, मीठ टाकून घेऊया. त्यानंतर आपण लाल तिखट टाकूया, हळद टाकूया, थोडासा गरम मसाला टाकूया रोजच्या वापरातला, आणि आलं लसूणची पेस्ट टाकूया आपण, आणि कोकमाचं पाणी म्हणजे आपला आगूळ टाकूया आपण. आणि हे प्रॉपर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकदम. हे प्रॉपर मिक्स करून झालं ना, एक 15 मिनटं आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण हा जो मसाला आहे ना मॅरिनेटचा, तो प्रॉपर आतमध्ये फिशला लागला पाहिजे. आता आपण एक साईडला ना जो पापलेटमध्ये आपण मसाला भरणार आहोत ना, तो कसा बनवायचा तो दाखवूया. ओलं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतले आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसणीच्या 4 पाकळ्या घेतल्यात. थोडं मीठ टाकूया आपण आणि थोडंसं पाणी ॲड करूया. हे बघा, त्याची मस्त बारीक पेस्ट झाले. आता आपण एक साईडला ना तांदळाचं पीठ घेऊया, बारीक रवा घेऊया. आपल्याला ह्याच्यामध्ये पापलेट आणि बोंबील फ्राय करून घ्यायचं आहे. त्यात मी मीठ टाकले, लाल तिखट, हळद टाकते आणि हे प्रॉपर आपण मिक्स करून घेऊया. आता जो आपण मसाला केला होता ना, हिरवं वाटप पापलेटमध्ये भरायचं, तो आपल्याला थोडं तेल टाकून पॅनमध्ये मसाला प्रॉपर आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. कारण त्याचा जो कच्चापणा आहे ना मसाल्याचा, तो आपल्याला निघून गेला पाहिजे, चांगलं शिजवून घ्यायचं ते आपल्याला. आणि त्यातलं जे पाणी आहे ना ते पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला ना पूर्ण ड्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती सुका झाला आहे तो मसाला, त्यातलं पाणी पूर्ण ऑब्झर्व झालं आहे ते. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला पापलेटमध्ये भरायचं आहे. हा मसाला आपण जो बनवला आहे ना, तो आपल्याला ह्या पापलेटमध्ये आतमध्ये भरायचा आहे, पूर्ण स्टफिंग करायची आतमध्ये त्याची, अशा पद्धतीने. हे बघा, आता आपण जे रवा आणि तांदळाचं पीठ घेतले ना त्याच्यामध्ये पापलेट आपण प्रॉपर त्याला ना रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेऊया. तर रवा आणि तांदळाच्या पिठाने ना एकदम कोणतंही फिश ना एकदम क्रिस्पी आणि छान होतं. मावशीने पापलेट पण छान दिले होते मला, मोठे चांगले. आता आपण पॅन ठेवूया, पॅनवरती आपण तेल टाकून घेऊया. त्यानंतर आपण थोड्या लसणीच्या पाकळ्या टाकूया, कारण लसणीच्या पाकळ्या टाकल्या ना एक टेस्ट वेगळीच येते. आणि आपण पापलेट व्यवस्थित मस्त फ्राय करून घेऊया. वाव, तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर पण छान आलाय आणि एकदम क्रिस्पी झालेत आणि फ्राय पण चांगले झालेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण ना हे मसाला करून घेऊया. आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठी मी लाल मिरच्या घेतल्या आहे, हिरव्या मिरच्या आहेत, खोबरं आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे, धने आहेत मेन. आता आपल्याला ह्याचा मसाला करून घ्यायचा आहे. हे बघा कलर पण किती छान आला आहे. ठीक आहे, आता आपण आपले पापलेट मस्त फ्राय करून झालेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि सेम अशा पद्धतीने आपण आपले बोंबीलसुद्धा फ्राय करून घेऊया. बोंबील पण आपले मस्त फ्राय करून झालेत, कलर पण खूप छान आलाय बोंबीलचा आणि एकदम क्रिस्पी झालेत. आता आपण ना ग्रेव्ही बनवूया, बोंबलाची ग्रेव्ही म्हणजे थोडीशी चटणी अशी एकदम घट्ट थोडीशी आपल्याला बनवायची आहे, थिक बनवायची आहे. थोडं तेल टाकून घेऊया कढईमध्ये, तेल छान गरम करून घेऊया आणि त्यामध्ये जो आपण मसाला बनवला आहे तो त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. मसाला व्यवस्थित छान भाजून घेऊया तो आपण, अशी तेलाची छान ना करा त्याला आली पाहिजे. कलर पण बघा किती सुंदर कलर आला आहे, एकदम रेड मस्त असा, आणि तेलाची मस्त तेल पण सुटलं आहे त्याला.
आणि थोडं आपण पाणी पण ॲड करूया. पाणी ॲड करून आपण मस्त त्याला चांगली कड आला पाहिजे, त्याला चांगली उकळी येऊन देऊया. त्यात आपण गरम मसाला टाकला आहे थोडा आणि थोडंसं मीठ पण टाकूया आपण. उकळी पण खूप छान आले. आता आपण ह्याच्यामध्ये ना बोंबील ॲड करूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. हे बघा किती सुंदर कलर पण खूप छान आला आहे आणि दिसायला पण खूप छान आहे. आणि
हॅलो फ्रेंड्स, हे बघा मी बनवले आहे फिश थाली, म्हणजे भरलेलं पापलेट. तुम्ही पाहू शकता आतली स्टफिंग किती छान झाले आणि त्यासोबत बोंबील फ्राय आहे आणि ही बोंबलाची चटणी म्हणजे बोंबलाची ग्रेव्ही मी बनवले, त्यासोबत राईस आहे आणि आपली भाकरी आणि कांदा लिंबू. तुम्हाला मी दाखवते भरलेलं पापलेट कसं झाले ते. आपण खाऊन टेस्ट करूया. खूप सुंदर, खूप छान झाले. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा नक्की, घरच्यांना सगळ्यांना आवडेल. Thank you. माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.